निमित्त आज राज्यभरात जय शिवाजी जय भारत अशी पदयात्रा आयोजित केली असून पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया या यात्रेत स्वतः सहभागी झाले माय भारत संघटनेचे वीस हजार युवा स्वयंसेवक आणि केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे देखील या यात्रेत सहभागी झाले आज महाराष्ट्रातल्या सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये शिवजयंतीनिमित्त अशी यात्रा निघत आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी देश आणि धर्मासाठी आपलं जीवन खर्च केलं याची प्रेरणा भारतातील तरुणांनी घ्यावी असं मांडवीय यांनी यावेळी सांगितलं तरुणांनी एक पाऊल पुढे टाकलं तर देशाचं एक पाऊल पुढे पडेल असं सांगत देशातील तरुण पिढीनं विकसित भारतासाठी अग्रेसर व्हावं असं आवाहन त्यांनी केलं विकसित भारत के संकल्प ले सकते है, हमारे शिवाजी महाराज ने हमें आक्रांताओं के सामने कैसे लडा जाता है हमारा स्वाभिमान की लढाई कैसे लड़ सकते हम एक आदर्श राज्य शासन कैसे दे सकते है देश के सन्मान के लिए सिर खड़ा रख करके हम कैसे लड़ सकते हैं वो विरासत में हमें दिया है और इसलिए आज के अवसर पर सारे महाराष्ट्र के मेरे युवा साथी माई भारत के वॉलंटियर आज इकट्ठा होके शिवाजी महाराज के जन्म जयंती के अवसर पर पद यात्रा के द्वारा संकल्प लेना चाहते हैं कि हम आने वाले दिनों में देश को विकसित भारत बनाने के लिए संकल्प बद्ध बने छत्रपती शिवरायांचे नेतृत्व गुण त्यांचं शौर्य आणि साहस यातून युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी पदयात्रा काढली जात आहे पहिल्यांदाच राज्यात एकाच वेळी ही पदयात्रा निघाली राज्यात आज ठिकठिकाणी जय शिवाजी जय भारत पदयात्रा निघाल्या आहेत या पदयात्रा